मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. अकोलेमध्ये दिव्यांग बांधवांसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी दिव्यांगांचा एकही आमदार नाही. महाराष्ट्रामध्ये बच्चू कडू यांचं दिव्यांगांसाठी मोलाचं योगदान राहिलंय. बच्चू कडू घराघरात पोहोचलेत. आता हाताने सायकल चालवल्यामुळे दिव्यांगांमध्ये अपंगत्व वाढत चाललंय. त्यामुळे दिव्यांगांना इलेक्ट्रॉनिक सायकल देण्याची मागणी रामदास खोत यांनी केली आहे. जागतिक दिव्यांग दिनानिमित्तानं अकोले दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं अकोले शहरात दिव्यांग बांधवांच्या स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी खोत बोलत होते. दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या समस्या सुटल्या गेल्या पाहिजेत. यासाठी पंधरा मार्चपूर्वी मागण्या मान्य करण्यासाठी मुंबईत एक आंदोलन करणार आहे. अनाम संस्था दोन हजार पाच पासून दिव्यांगांची काळजी घेतीये. सत्यमेव ग्राम प्रकल्प निंबळक या ठिकाणी स्थापन झालाय. दिव्यांगांसाठी दहा तारखेला मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे, असंही खोत यांनी सांगितलंय.
मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्याचा संपर्क प्रमुख. आज इथं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त अकोले शहरामध्ये दिव्यांग दिन संतोष भाऊ धुमाळ आणि मुरबडकर सर आणि त्यांच्या टीमनं, महिला टीमनं आज इथं दिव्यांग दिन साजरा केला. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आमचे नेते, महाराष्ट्रातील दिव्यांगांचे हृदय सम्राट, रक्तदान सम्राट बच्चूभाऊ कडू साहेबांनी या देशामध्ये कोणत्याही आमदारांना रक्तदान केलेले नाही, एवढं तीनशे पंचवीस वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे आत्तापर्यंत, दहावी इयत्ता दहावीपासून. त्यांचा इतिहास या राज्यामध्ये नाही तर देशामध्ये आहे. दिव्यांग असून देखील त्यांनी आज रक्तदान केलेले आहे. माझे मित्र विकास वैभव यांनी देखील रक्तदान केलेलं आहे आणि हाच इतिहास, बच्चूभाऊंचा इतिहास महारा महाराष्ट्रामध्ये पुढे चालूच राहील. धन्यवाद.
यावेळी महाराष्ट्र राज्य अपंग संघटनेचे सचिव रामदास खोत, प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष संतोष धुमाळ, उपाध्यक्ष अमर मुरुमकर, किशोर धुमाळ, अक्षय चासकर, प्रवीण नवले, विकास सातदिवे, डॉक्टर रवींद्र गोरडे, संतोष मानकर, प्राचार्य शेळके, वृषाली झोळेकर, पुष्पा दळवी, कल्पना आवारी यांची देखील उपस्थिती होती. या दिव्यांग बांधवांच्या स्नेहमेळाव्याला अकोले आणि संगमनेर तालुक्यातील दिव्यांग बांधव भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. तर यावेळी अर्पण ब्लड बँकेच्या वतीनं शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराचाही दिव्यांग बांधवांनी लाभ घेतलाय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.